आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कल्याण पश्चिमचे शहर प्रमुख सचिन बासरे व कट्टर शिवसैनिक सुधीर बासरे या दोघे भावांच्या वाढदिवसानिमित्त कल्याणकरांच्या वतीने जागोजागी शुभेच्छेचे बोर्ड लावण्यात आले असे. तसेच ज्येष्ठ शिवसैनिक बाळ हरदास यांनी देखील बासरे बंधू यांना वाढदिवसाची शुभेच्छा देत त्यांच्या समाजकारण, लोकांशी घनिष्ठ संबंध, प्रेमळ स्वभाव, अभ्यासू व झुंजारू नेतृत्वाशी खूप कौतुक करत पुढील वाटचालीस यशस्वी व्हा असे शुभेच्छा दिल्या.
जय महाराष्ट्र. आज विशेष म्हणजे आजचा दिवस म्हणजे अत्यंत महत्त्वाचा आहे माझ्या जीवनातला, कारण आज दोन शिवसैनिकांचा वाढदिवस आहे. असे तर बऱ्याच शिवसैनिकांचे होतात, पण विशेष उल्लेखनीय माझ्या दृष्टिकोनातनं म्हणजे सचिन बासरे आमचे शहर प्रमुख आहेत आणि दुसरे म्हणजे त्यांचे भाऊ, त्यांचाही आज वाढदिवस आहे आणि तेही पदाधिकारी शिवसेनेचे. पण विशेष म्हणजे या पडझडीमध्ये ते आज दोघंजणं टिकून राहिलेले आहेत आणि ते सामान्य शिवसैनिक आहेत. अर्थात त्यांच्याबरोबर पोटे वहिनी आणि त्यांचे मिस्टर या आहेत, प्रश्न नाही. आणि सगळे निष्ठावंत शिवसैनिक हे आहेत. गेलेत ते सगळे लटकलेले स्वतःसाठी, पैशासाठी असे गेलेत, मुठभर गेलेत, पण खूप लोक राहिलेली आहेत आणि असे असंख्य आहेत. पण या दोघांचं विशेष म्हणजे या दोघांनी जे काम केलेलं आहे पूर्वीपासनं, ते शिवसेना या चार अक्षराच्या फक्त पाठिंब्यावर केलं. हे पाठिंबा मी काय म्हणतो, कारण काय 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 नेत्यांना, काही काही शिवसैनिकांना हे काही नेत्यांचं पाठबळ असतं. बऱ्याच लोकांना माझं पाठबळ होतं, शाबीरबाईंचं पाठबळ होतं, मला शाबीरबाईंचं होतं, सुहास शाहीवाल्यांचं मुख्य हे उल्लेख करीन मी, त्यांचं होतं, आणि दिघे साहेबांचं होतं, आणि नंतर मला मातोश्रीचा आशीर्वाद होता, आणि मुंबईतल्या सगळ्या भगवा गार्डमधल्या सगळ्या लोकांचं मार्गदर्शन होतं. म्हणजे हे असं मार्गदर्शन असून काम करणं आणि कोणाचंही पाठिंबा नसताना फक्त चार अक्षरासाठी काम करणं आणि मातोश्रीवर विश्वास ठेवून, बाळासाहेबांवर विश्वास ठेवून, उद्धवजींवर श्रद्धा ठेवून काम करणं हे अतिशय उल्लेखनीय आहे आणि त्यांनी पूर्वीपासून केलेलं आहे. आणि ते आता शहर प्रमुख झालेले, आत्तापर्यंत त्यांनी कधी पदाची अपेक्षा केली नाही, नगरसेवक होते आणि ते दोघंही नगरसेवक टिकून राहिले. त्यांनी निश्चितपणे उल्लेखनीय काम म्हणजे बरीच केलेली आहेत, परंतु एक उल्लेखनीय काम म्हणजे शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंची जे स्मृतिस्थान आहे, जो काळा तलाव होता तो भगवा तलाव आता केला त्यांनी झालेला आहे. ते घडवणं हे वेगळं आहे, परंतु त्यांचं मेंटेन करणं हे फार कठीण काम आहे आणि जिकरीचं काम आहे. हे जिकरीचं काम ह्या दोघा बंधूंनी मिळून केलेलं आहे आणि ते टिकवलेलं आहे आणि निश्चितपणे ते वाढवलेलं आहे. आज जर बघितलं ते तर कल्याणमधलं एक ते सुंदर स्थान आहे आणि अतिशय आदरणीय स्थान आहे आणि ते मेंटेन व्यवस्थित केलेलं आहे. दररोजची सकाळची साफसफाई वगैरे केले. अशा दोघाही त्यांच्याबद्दल आता काय काय म्हणजे प्रतिक्रिया आल्या, त्यांना शुभेच्छा दिल्यात. ते विशेष करून आमचे जे ज्येष्ठ शिवसैनिकांनी काही काही यांनी दिलेले आहेत, मी मुद्दामून म्हणजे मलाही वाढदिवसाला अशा शुभेच्छा मिळाल्या नाही, अशा शुभेच्छा मिळाल्या आहेत. आमचे एक साटप म्हणून आहेत आणि ते नंतर कलापुरे म्हणून आहे. ते कलापुरेंचं तर कधी तसा जास्त विशेष संबंध नव्हता आला, पण त्यांनी दिलेलं आहे की बाबा सुप्रभात दिलेला आहे. सचिन बासरे, सुधीर बासरे आपणास वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण सत्याच्या बाजूने व निष्ठेच्या बाजूने उभे राहिलेला आहात, याचा आमच्यासारख्या ज्येष्ठ शिवसैनिकांना खूप अभिमान आहे. आणि तुमची कारकीर्द जशी बहरते आणि जगदंबेच्या कृपाने सत्याची सत्ता परत आणण्यासाठी महत्त्वाचा भाग आहे ठरो, अशी आमची मनापासून परमेश्वराजवळ इच्छा आहे. हे असं दोघा तिघांनी दिलेलं आहे. नंतर ते कल्लापुरेंनी दिले, मला आश्चर्य वाटतं. तर मग त्यांनी दिलेलं आहे की देव कधीच भेटला नाही आणि पुढेही भेटणार नाही, भेटेल की नाही आम्हाला माहिती नाही, परंतु आपल्या रूपातील देवासमान माणसे मात्र भेटली, यापेक्षा अजून काही नको. आपणास शुभाशीर्वाद. ह्या अत्यंत उल्लेखनीय गोष्टी आहेत आणि त्याचे दाद माझ्यासारख्यांनी निश्चितपणे घेतले. मी माझ्यातर्फे सप्तशृंगी मातेचा मी भक्त आहे. सप्तशृंगी मातेला मी आवाहन करतो, विनंती करतो, प्रार्थना करतो की या दोघांना निश्चितपणे सत्याच्या बाजूनी सत्ता आणण्यासाठी म्हणून त्यांना यशस्वी करावं अशी मी त्यांना देवीजवळ प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकदा त्या दोघांनाही वाढदिवसाच्या खूप खूप भगव्या शुभेच्छा.